कुठून आली तू?
लंडन.
कटवडा पुरी. गणपती बाप्पा. खटखटे लाडू नाही. नमस्कार मंडळी, मी Dhanashri Dhoke माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही चाललोय गणपती आणायला. सो आत्ता आम्ही आहे कट्ट्यावर मंदिराच्या इथे आणि आमचा टेम्पो येतोय. त्या टेम्पोत बसून आम्ही जाणार आहे. आला वाटतं, गणपती बाप्पाचा टेम्पो आलेला आहे. नमस्कार मंडळी, कधी आला? एकटेच आलात? काकीने आला?
आजोबा झालो ना.
हो, अरे हा हा हा, कॉंग्रॅच्युलेशन आजोबा. गाड्या लावायला आता जागा उरणार नाही गणपतीत. अरे आठ वाजले. फायनली आमचा टेम्पो टर्न झालेला आहे. चला, हॅलो हॅलो बोल.
हॅलो बरे अबू हॅलो कर, हॅलो कर, हाय कर.
स्पेशल अंबरनाथवरून दोन माणसं आलेली आहेत गणपती आणायला. प्रफुलचो तो. चिखलाचे पाय.
या दोघांना पकडा.
काय करणार आहे?
बाय चप्पल काढ.
तर गाडी कशात घेत? ह्याच्यात माणसं परत काय धक्को देवाना माणूस नको.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा छोटा गणपती कुठे गेला? ही आमची घाटी, हा आमचा कट्टा किटा. आता आम्ही जामसंड्यात उतरलोय. सो थोडा पोटोबा करूया पहिला. स्पेशल माणसं आली आहेत लंडन वरून. Hi madam, hi.
Hi.
Special कुठून आली तू?
London.
Oh my God. ही माझी आत्ते, तृप्ती आत्ते, आणि तिची लेक. नाव काय तुझं?
Nikita.
Nikita. Nikita. जागा पकडा, जागा पकडा.
पूर्ण संतोष भुवन ढोके बंधूंनी व्यापलेला आहे. बसायला जागा नाहीये, स्टूल घेऊन स्पेशल माणसं बसली आहेत. ए जयू काका, जागा नाही, सेकंड राऊंडला बस. हे टेबल, हे सगळे टेबल आपलेच झालेत, एक एक सोडलं तर. हा पुरी पुरी कटवडा पुरी, संतोष भुवन स्पेशल.
अरे आम्हीच लास्ट राहतो नाही बोललो.
तुम्ही बोललात पुरी लेट येईल आणि पुरीच पहिली आली आहे.
हा आली आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही याही वर्षी आम्ही संतोष भुवनमध्ये नाश्ता करायला आलेलो आहे. गणपती आणायला जायच्या आधी आमचा हा पोटोबा चालू असतो.
तो गेल्यावर मग काहीतरी कमी जास्त.
नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय गणपती आणायला.
ते मम्मी आता इथे जरा शाळेत पोचलो आम्ही.
या
किंवा मम्मीला व्हॉट्सअप.
गाडी यांच्या क्षेत्र आपला गणपती तो तिथे. हा समोरचा आमचा गणपती.
हे लावलंच नाही सुदर्शन चक्र.
काय हा सगळे प्लास्टिक.
फोटो काढायचे.
बाप्पा रेडी आहेत सगळे आपापल्या घरी जायला. हा आमचा बाप्पा, हा आहे आमचा बाप्पा.
एक नंबर फोटो काढतो ना.
फायनल फिनिशिंग. एक इथे सोंडेला सोंडेला एक
होय कलर आणतो. आणि ते हे राहुले
बाप्पाची पूजा चालू आहे.
वर ठेव, वर ठेव. हे घे. हे जरा हे कर. फोडलीस का पुडी गुलालची?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. स्वप्नील, स्वप्नील हो साईडला, स्वप्नील हो साईडला, नाही पाणी पडते.
ए मंदार दा, बुडी जा, बुडी जा.
गणपती बाप्पा.
पकडू नको, मधोमध पकडा, कोणात पकडू नको, कोण उडताला पटाक.
ढोक्यांचे गणपती खाली उतरा, ढोक्यांचे गणपती खाली उतरा पहिले. मोरया मोरया.
काढू बाबा, काढू.
फोन बॅलन्स बरोबर आहे ना?
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया.
कोण वाचे बघ ए, त्या साईडला जाऊ दे. सिंगल साईड.
आमची मम्मी.
वड गाडी उचलल्यावर हा, वड वड.
अरे निकी, तू ये पटकन.
चल का?
बाप्पा आलेले आहेत आमच्या घरी. बाप्पाची नजर काढलेली आहे.
चालेल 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 चालेल.
खाली ये, खाली बस खाली.
येऊ दे, तसाच तसाच नेतो.
येऊ दे.
जाऊ दे खाली. बस बस
उचल उचल उचल.
वरती पाडत.
तिकडून तिकडून
जरा पाठ तुझं आहे, हात बघ, तुझा हात बघ.
हा, बस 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 बस. तेच.
एकदा अजून एक जोर लाव बघ डोकं.
सावकाश.
बस. हा, आता ये. आता असंच जाऊ दे आता वर.
आता वरतीच होतो.
हा, वरती उचल.
जास्त नाही जरा तो.
हा बघा अशी या अमय बघ डोका बघ.
उचल. न उचलायचं.
पंखा बंद करायला.
बस ना एवढा.
जाऊ दे.
हा, नाही वर नाही देणार.
नाही एवढं नाही. पुढे हात घाल रे.
हा बघ जाय.
जाऊ दे.
हा फिर फिर फिर.
गणपती बाप्पा.
या.
बस.
ते नंतर ठेवायचं.
काय ते सरकला
तीर तिरप होतो.
ना हा बस चला.
जास्तच झालं.
जास्त हा, चल.
अरे नंतर ठेवायचंच ना.
तू नाही घेतलं मी घेत नाही ना एक आधीच सांगतो. हा हळूहळू.
खटखटे लाडू नाही.
हो.
आहे खटखटे लाडू.
ना आज ठीक आहे मोठा ना.
हे मोदक दे मोदक.
नाही तो प्लास्टिक
जेवते आहे ते का?
आहे ना, घरात पण आला ना.
हं?
जर रस्त्यात असेल तर हाणू काय.
नाही हाय आणलंय प्लास्टिक. अशा प्रकारे बाप्पा आमचा घरी आलेला आहे. आम्ही आता खातोय खटखटे लाडू आणि तुम्ही आमच्याकडे गणपतीला या बाप्पाच्या दर्शनाला या सगळ्यांनी. ढोके बंधू निवास पूर्व स्मृती.